नमस्कार. जीवन आनंदी करणारी अनेक तंत्र, मंत्र, सूत्र या चॅनलच्याद्वारे आपण बघत असतो आणि त्याच संदर्भामध्ये आज आपण एका जापनीज तंत्राविषयी माहिती घेणार आहोत, जे आपल्याला जीवन आनंदी करण्यासाठी सहाय्यभूत होतं. ते टेक्निक आहे फाईव्ह एस. एसपासून सुरू होणाऱ्या पाच शब्दांपासून हे बनलं आहे. त्यातला पहिला शब्द जो आहे त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहेत, तो आहे Seiri. Seiri म्हणजे काय, तर Sorting किंवा वेगवेगळं करणं. तुम्ही कधी बघितलं आहे का की दसरा, दिवाळी उत्सवाच्या दिवशी आपण खूप आनंदी असतो. खरं म्हणजे तो दिवस काही इतर दिवसांसारखाच असतो, काही त्याच्यामध्ये विशेष नसतं खरं, की त्या दिवशी सूर्य पश्चिमेकडे उगवतो किंवा अजून काही होतं असं काही नसतं. पण आपण आनंदी होण्याचं एक कारण असं असतं की त्या सणाच्या आधी आपण घर स्वच्छ करतो, नको असलेल्या वस्तू टाकून देतो, ज्या पाहिजेत त्या नीट ठेवतो. इवन आपण जर याच्यातमध्ये बघितलं फॅक्टरीजमध्ये, कंपन्यांमध्ये, तर दसऱ्याच्या दिवशी, सणाच्या दिवशी स्वच्छता होती आणि एक प्रकारची प्रसन्नता तिथं नांदते. आपल्या इथे सुद्धा गाडगेबाबांनी हा संदेश दिला, स्वच्छता. महात्मा गांधींनी हा संदेश दिला. आता या Sorting हा जो प्रकार आहे, Seiri, नको असलेल्या गोष्टी काढून टाकणं, यातनं आनंद का मिळतो? कारण ज्यावेळेस अनावश्यक गोष्टी आपल्या कामाच्या ठिकाणी पडलेल्या असतात, आपल्या घरात पडलेल्या असतात, तेव्हा त्या एक प्रकारचा ताण निर्माण करतात. बाहेर अस्वस्थता असती, बाहेर अस्वच्छता असती, बाहेर नको असलेल्या गोष्टी पडत असतात, जे पाहिजे त्या सापडत नाहीत आणि मग चिडचिड होती आणि मग आनंद आपला निघून जातो. पण हेच आपलं घर असेल, टेबल असेल, कामाची जागा असेल, अगदी आपल्या बेडरूममधली बेड असेल किंवा साईड टेबल असतील, याच्यामध्ये फक्त पाहिजे त्याच गोष्टी असतील तर तुमच्या असं लक्षात येईल की आपली चिडचिड कमी होती, आपला ताण कमी होतो आणि मग आनंद आहेच. किंबहुना घर किंवा टेबल किंवा फॅक्टरीमध्ये एखादी गोष्ट आवरणे, त्यातल्या नको असलेल्या गोष्टी काढून टाकणे हे आणि आनंद निर्माण करणे या दोन्हीचा प्रोसेस जो आहे तो सेमच आहे. शेवटी आनंद काय आहे? कारण आपण आनंदी आहोतच, फक्त काय अनावश्यक गोष्टी काढून टाकायच्यात. तसंच आपण जर टेबलवरती आपल्या कामाच्या ठिकाणी हे केलं तर ते आवरता आवरताच आनंद निर्माण होतो. मग आता हे करायचं कसं आणि कुठे कुठे करायचं?
प्रत्येक ठिकाणी हा Seiri हा जो आहे Sorting, नको असलेल्या गोष्टी काढून टाकणं, हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला कामाला लावता येईल. अगदी साधं उदाहरण घेऊ, स्वयंपाकघरात आहोत आपण. <clears throat> कित्येक गोष्टी स्वयंपाकघरात अशा पडलेल्या असतात की ज्या कधीही वापरत नसतात. न वापरत असलेले जुने लायटर्स, रिकामे डब्बे, कुठले तरी खराब झालेले चिमटे, चमचे, गाळणी. मला एक कसं करायचं, <clears throat> ज्या गोष्टी गेल्या कित्येक महिन्यामध्ये वर्षभरामध्ये वापरत नाही आहेत त्या बाजूला काढायच्या, कामाच्या ठिकाणून लांब हटवायच्या. मग काय केलं, आपल्याला टाकून द्याविषयी वाटत नाहीत, काय करायचं, त्याचा एक छोटासा बॉक्स करा, छोटीशी जागा करा, तिथे नेऊन टाका. सध्या कामाच्या ठिकाणी नको, बाजूला कुठेतरी. आणि मग नंतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो जिथं ठेवलेलं आहे त्या बॉक्समध्ये किंवा रेड एरियामध्ये तिथं जाऊन त्याचा एकदा परत एकदा आपण आढावा घेऊ की खरंच गरज आहे का, टाकून द्यायचं आहे का, काय करायचं आहे. त्यातनं कदाचित गरजू व्यक्तींना काही मदत पण होईल, समाजकार्य पण होईल, आपलं घर स्वच्छ होईल, आपला ताण कमी होईल आणि आनंद निर्माण होईल. टेबलवरती करता येईल आपल्याला कामाच्या, नक्कीच करता येईल. आपल्या टेबलवर काय काय पडलेलं असतं, तीन चार चार्जर, लॅपटॉपचे तीन चार माऊस, माऊस पॅड्स पडलेले असतात, नको असलेले कागद पडलेले असतात, पिना पडलेले असतात, काय नाही. खरंच एवढीची गरज आहे का? कदाचित प्रत्येकाचा एक एक पीस न लागणारं सामान काढून टाकणं, हे जर केलं तर आपलं टेबलसुद्धा छान आणि स्वच्छ आणि अतिशय आनंदी राहू शकतं. <clears throat> आता हे करत असताना हे विचारात घेतलं पाहिजे की हेच आपल्या डेस्कटॉपला पण लागू आहे. आपली जी स्क्रीन असते लॅपटॉपची असेल किंवा डेस्कटॉपची असेल, त्याच्यावरसुद्धा अनावश्यक गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत. जे पाहिजे तेवढंच आयकॉन स्वच्छ, नाही तर काही काही जणांचे डेस्कटॉप असे भरलेले असतात की शोधता शोधता इतकं ताण आणि त्रास होतो. त्यामुळे जेवढ्या गोष्टी लागतात रोजच्या त्याच तिथं ठेवायच्या, नको असलेल्या वेगळे एक फोल्डर करून त्याच्यामध्ये टाकून द्या, जेव्हा लागेल तेव्हा बघू त्याच्याकडे. <clears throat> Mobile जे ॲप वापरत नाही आहेत काही महिने ते डिलीट करा, पाहिजे तर नंतर इन्स्टॉल करता येतात, ते काही असं काही नाही की ते एकदा डिलीट केली की डिलीट केली. थोडक्यात काय, <clears throat> नको असलेल्या गोष्टी या Sorting करून बाजूला काढणं, यातनं आपल्याला खूप आनंद निर्माण होऊ शकतो. <clears throat> हे करताना अडचण काय होती? अडचण एक होती की आपल्याला कुठली गोष्ट टाकून देवत नाही, आणि त्याच्यावरचा उपाय मी तुम्हाला ऑलरेडी सांगितला. टाकून देऊ नका, पण त्याची एक जागा करा, एक बॉक्स करा, त्याच्यावरती लिहा की न वापरत असलेल्या गोष्टी, आणि ते एखाद्या ठिकाणी ठेवून द्या. नंतर जेव्हा आपलं मन होईल तेव्हा ते Sorting करून काढून टाका, ठेवायचं तर ठेवा, नाही तर बाहेर टाकून द्या, दान द्या. हे करता येईल आपल्याला. अशा प्रकारे हा जो साय Seiri ज्याला आपण म्हणतो जापनीज शब्द किंवा ज्याला आपण Sorting म्हणतो, त्यांनी आपलं काम तर छान होईलच, पण आपल्या जीवनामध्ये सुद्धा एक प्रकारचं समृद्धी येईल.
जसं टेबलचा विचार केला, जसं डेस्कटॉपचा विचार केला, तसं आपल्या मनामध्ये सुद्धा Seiri करणं आवश्यक आहे, Sorting करणं आवश्यक आहे. ज्या विचारांचा आत्ता फायदा नाही ते काहीतरी घोळत असतात काम करत असतानासुद्धा, त्यांना सांगा आत्ता नको, ठेवून द्या एका बॉक्समध्ये त्या विचारांना, नंतर पाहिजे तेव्हा बघू त्याच्याकडे. पण आत्ता मी हे काम करतोय ना, तर अनावश्यक विचार, आगंतुक विचार इथे नकोत. अशा प्रकारचं हे जे Seiri टूल आहे, ज्याला Sorting म्हणतो आपण, ते जर प्रत्येक ठिकाणी आपण अगदी विचारपूर्वक वापरलं तर तुमच्या लक्षात येईल की आपलं आयुष्य आनंदी होण्यासाठी ते सहाय्यभूत ठरते. असे व्हिडिओज आपल्याला आवडत असतील तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.